गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज त्यांनी हाफ डे घेतला होता. दुपारनंतर जाणार होता आम्हाला डोसला घेऊन. हे केल्यानंतर, आणून सोडल्यानंतर. आता सकाळ सकाळ मुसळधार पाऊस पडतोय. मग कसं जायचं? त्या दिवशी रिक्षा भेटा ना, आज जायचं तर आज पाऊस काय पावसाचं काम. तर मी वर गॅलरीत उभा राहून राहिली, तुम्ही काढते व्हिडिओ. खाली पण पाहू शकतो किती पाऊस येते. कसं भरून आले. आता कसं जाऊन कसं नाही काय कळणार. हे आमच्या गॅलरीतून असा व्ह्यू दिसतो इकडला. इथं असा रस्ता आहे. सकाळ सकाळ वरून राजाने हजेरी लावली. आता कसं करायचं? 10 वाजता या माझ्या सिस्टर, 10ला सुरू होतोय, त्याच्या आधीच मी सुरू झाला. पप्पाला घेऊन जायचं? हा, हो, पप्पाला घेऊन जायचं. पप्पाला घेऊन गेला दुखत नाही ना? तयार झाली. बारकी दिली बाई टाकून. हा, जायचं जायचं.
किती किती म्हणा झालं की
आणि चप्पल नको बाबा. काढ नको पिल्या, काढ नको. चला, जायचं आपल्या. एवढं खुश नका हो मॅडम, तिथं तीन इंजेक्शन आहेत आपल्या. मला कसं तरी होते परिची इंजेक्शन आहेत तर.
आणि तीन इंजेक्शन.
चला. गाडीची ना. तर चला, आम्ही चाललोय शिरीषाला घेऊन आता डोसला असल्या पावसात.
Bye bye bye.
Bye bye करते आजीला. पाऊस चालू आहे तर पण आम्ही आता गाडीवर चाललो. तर का मुहूर्तच लागा नाही जायला. आणि पूर्वी तर खुशच आहे जायचं म्हणजे. हो, पाऊस येतो पहिला. थांब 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 थांब, पप्पा गाडी घेऊन येते तिकडं. थांब, गाडी घेऊन येते, थांब. नाही जात तुलाच ठेवून. थांब थांब, जायचं जायचं जायचं. येतात पप्पा इकडं बाळा. थांब, पाऊस येतोय. <laughs> वाव म्हणते.
आजी दिसते का तुला? थांब थांब, गाडी वळवून मागू मागू मागू.
इकडे चल.
मागू.
नग.
सर माग.
कर. कुठे आली तो? अयो, आधी कुठनं बाय बाय करते पहिले.
मग असेच कपडे वगैरे चेंज केले. ती झोपेतून उठली, पण आता रडायला लागली, दुखत असं. ती ऑफिसला गेलं. आजी फिरवते सायकलवर बाहेर आता. तर चला बघू आपण काय करते श्रीषा. श्रीषाचा आज मूड नाही ठिकाणावर. ती श्रीषा इथं सायकल खेळती. दुखतंय तिचं तोला थोडं. भर पाणी बी शिकून देत नाही. रडली तरी तसंच शकतोय आम्ही थोडं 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 थोडं. यो वाव, तसंच नादी लावा लागणार आजच्या दिवस आता. खाली बी येतोय पाऊस, खाली बी जायची सोय नाही. तर चला, तिला टाकलाय बटाटा उकडायला. उकडलाय का नाही बघते. लागलाय उकडायला. तर पाऊस काय आज थांबायचं नाही आहे. वा. आता थोडा थांबलाय, पण आम्ही सकाळी जाताना इतका पाऊस येत होता, त्याला मापच नाही. छत्री घेऊन गेलतो आणि आता नंतर बस तिला मध्ये ठेवून आणलं. हळूहळू हळू आलो तसंच. रिक्षा जात नाही तिकडे, गाडीवर जावं लागलं त्यामुळे. आज पुण्यात काय रेड अलर्ट दिलाय वाटतं, त्यामुळे जास्तच पाऊस पडत वाटतं. काय करते का शिरशू? शिरशू सायकलवर बसली. आ दादा.
तू धर त्याला.
दादा. वा.
लावला ना बेल्ट.
आपलं बटाटा जायचं करपून. केलंय कमी गॅसवर आहे नाही अजून पाणी आहे थोडं त्यात. आहे तर बसले की बाळ. बसायचं की इथं? इथं बसायचं. हा, बसवा मांडीवर का खाली बसतं? खाली टेकलं की दुखत असेल. कुठं फिरायची आली होय खाली?
ओ वा. आपली सायकल.
घे सायकल घे.
घेतो.
दुखणारच आजच्या उद्याच्या दिवस ते.
थांबा.
जा जाय नाही होय म्हणा, जाय ना होय थांबा थांबा, जाय ना आता. ह्योक लावू आपण, ह्योक लावू. थांब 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 थांब, लावू, थांब. ह्योक लावू आपण, जाऊ. हा हो का? हो का, लावू. हो हो हो. गेली.
हा, गेली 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 गेली. बघ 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 बघ, कुठे गेली?
गेली का?
अरे.
बोला, अरे आता कुठं?
लांब जाते आता.
लाव, तुझ्याकडे लावते आम्ही.
चाललं की दुखत असेल ते. आलेली आलेली. ऑफ आहे थोडा थोडा. तर पिलू पाणी लावते केसाला, लावणार बा. आज काय म्हणून मला कोणच काय म्हणत नाही. आज मी मनाचीच ही आहे आज का नाही. इंजेक्शन घेतले त्यामुळे आज मला कोणच काय म्हणणार नाही, सगळी लाड करणार आहेत आज. बस रे बाळा, बस बस, सर्दी होईल. हो, गार पाणी नुसतं लावायचं. हा हा होतोय तुला हवंय ना. नाही, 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 नाही. अहो. चल, हाजी काय करते बघ आपण. चल, बाय बाय कर सगळ्यांना. Bye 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 करा, बाय बाय.